पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यात असलेल्या खोडाळा गावातील आठवडी बाजारात नागरिकांची अभूतपूर्व गर्दी पाहायला मिळाली. त्र्यंबकेश्वरच्या दिशेने निघालेली वारकरी दिंडी आणि गावाचा आठवडी बाजार एकाच दिवशी आल्याने संपूर्ण गाव नागरिक आणि वाहनांच्या गर्दीने अक्षरशः ओसंडून वाहत होते. गावातील मुख्य रस्ता अरुंद असल्यामुळे गर्दी वाढल्याने काही काळ वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती आणि मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. घटनास्थळी उपस्थित असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी अत्यंत तत्परता दाखवत परिस्थिती नियंत्रणात आणली आणि वाहतूक सुरळीत केली. पोलिसांच्या सतर्कतेमुळे कोणताही अनुसूचित प्रकार घडला नाही. बाजारानिमित्त आलेले स्थानिक ग्रामस्थ, व्यापारी आणि दिंडीतील वारकरी यांच्या मोठ्या संख्येमुळे संपूर्ण बाजारपेठ आज दिवसभर गजबजलेली पाहायला मिळाली. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.